नमस्कार मित्रांनो, उपवास आहे नसेल तरी छान एक प्रकार तुमच्यासाठी घेतलाय मी. तर तो प्रकार आहे शाबूवडा. तो कसा करायचा ते मी सांगतोच, चला माझ्याबरोबर. तर साबुदाणा खिचडी असो, साबुदाणा वडा असो, भिजवणं सगळ्यात महत्त्वाचं, जे की काहींना जास्त होतं काहींना लवकर, त्यामुळे ते पाणी टाकण्याची पद्धत आता मी समोर जरी नाही केलं तरी एक दोन शब्द सांगतो की ते कशा पद्धतीने करायचं. एक जाळी घेऊया, जाळीवरती कच्चा शाबू मार्केट दुकानातून आणलेला त्यावरती टाकूया आणि चावी चालू करून त्यावरती पाण्यानं तो स्टार्च का निघून जाऊ दे, अशा पद्धतीने करायचं. त्यानंतर ते भिजवलेलं ती जाळी एका बाउलमध्ये घ्यायची आणि त्या बाउलमध्ये शाबू टाकायचा तो भिजवलेला, आणि त्या शाबूला परत काय करतायचं तर ते शाबूच्या बरोबर एक समान मापात पाणी भिजत घालायचं, समान मापात पाण्यानं भिजत घालायचं. ते संध्याकाळी भिजत घातलं, सकाळपर्यंत जास्तीत जास्त पाच तासाच्या पुढं ते भिजत घातल्यानंतर ते तुम्हाला अशा पद्धतीने एवढे छान असं तांदूळ फेकल्यागत अगदी असं सुटसुटीत तुमच्यासमोर आहेत. हे सध्या भिजून तीनशे ग्रॅम झालेलं आहे, भिजून तीनशे ग्रॅम. या प्रॉपर ingredients मधून यात तुम्हाला प्रॉपर वजन सुद्धा देतोय, त्या पद्धतीने तुम्ही परत वाढवू शकता. हे भिजून तीनशे ग्रॅम आहे. यानंतर काय काय मटेरियल सांगतो या. यानंतर सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या की थोड्याशा मिक्सर केलेल्या आहेत. इथं शेंगदाण्याचं कूट कूट ऐंशी ग्रॅम आहे आपलं. इथं शेंगदाण्याचं कूट आहे, थोडंसं जाडं भरडं दळायचं, भरडायचं, मिक्सर करायचं, ऐंशी ग्रॅम आहे. एक बटाटे लागतील आपणाला, यातले चार आहेत, यातले आपण दोन टाकतोय, म्हणजे एक पूर्ण बटाटा म्हणू शकतो. मीठ आणि आपण यामध्ये साखर टाकणार आहे. चला तर आपण सुरू करूया. आणि याबरोबर आपण एक छोटीशी नोट्स देतोय तुम्हाला. आपण एक वेगळी व्हरायटी करतोय, आपण एक वेगळा आयटम करतोय, तर त्यामध्ये तुम्हाला हे एक महत्त्वाचा मिश्रण देतोय. आपण शाबू चिवडा मार्केटमध्ये आणलेला असतो, तो शाबू चिवडा सुद्धा आपण चांगला हाताने चिरडून घेतलेला आहे आणि तोही टाकतोय, तोही छान कुरकुरीत वाटेल अशा पद्धतीने आपण त्याला करतोय. तर सुरुवातीला हे भिजवल्यानंतर, आज मी सकाळी भिजवल्यामुळं आत्ता सध्या तुमच्यासमोर हा व्हिडिओ करतोय. त्यातमध्ये आपण शाबू टाकतोय, त्यामध्ये आपण मिरची टाकतोय, शेंगदाण्याचं कूट टाकतोय, त्यानंतर साखर टाकतोय एक चम्मच आणि मीठ चवीनुसार.
नीट ठेव.
आणि शिजलेला बटाटा हे पूर्ण स्मॅश करतोय.
बघा एवढ्या छान रेसिपीला तुमचाही सपोर्ट असू द्या मित्रांनो. कसं वाटतंय तुम्ही सुद्धा घरी करून खावा, त्यानंतर मला तुमचा रिव्ह्यू द्या. हे पूर्ण चांगलं स्मॅश करायचं आहे मित्रांनो. तर अशा स्मॅश केल्यानं छान असे शाबूवडे तयार होतील उपवासाचे स्पेशल. या व्यतिरिक्त आपण यामध्ये जिरं ॲडिशनल करू टाकू शकतो, तुम्हाला हवं असेल तर जिरं टाकू शकतो आणि हे बनवू शकतो. केल्यानंतर आपण सोबत हाताला लावण्यासाठी थोडंसं पाणी घेतोय आणि पाण्या पाणी घेऊन आपण एक छान याचे आपणाला हव्या त्या साईजमध्ये गोळे करून घेतोय. बघा असे छान असे असे एक एक करून आपण सर्व गोळे करून घेतोय. अशा प्रोसेस झाल्या आपल्या सगळ्या की आपण सगळ्यात महत्त्वाचं तेल स्वच्छ फ्रेश असणं गरजेचं आहे, कढई धुतलेली असणे गरजेचं आहे, जेणेकरून उपवासवाल्यांना काही त्याचा त्रास नको व्हायला किंवा उपवास सुटाय नको. आणि ते आपण सोडून घेतोय वडे आपण. चला, एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस अंश एवढं प्रमाणात सेल्सिअस प्रमाणात तेल गरम असावं, जास्त हॉट नको, एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे ऐंशी. आणि तोपर्यंत आपण आपले वडे सोडायला घेतोय, व्यवस्थित सोडतोय. सोडल्यानंतर एक मिनिट पाऊण मिनिट तरी आपण त्याला काही हलवायचं नाहीये, जेणेकरून ते खाली चिकटाय नको किंवा कुठेही काय लागाय नको. त्या दरम्यान वेळ घेतलेला आहे सोडल्यानंतर. इथं गडबड करणं सगळ्यात महत्त्वाचं, गडबड न करता इथं व्यवस्थित एक मिनिटपर्यंत चांगला भाजू दिल्यानंतर मग त्याला अलगद एका स्पूननं घे हलवून मग त्याला आपण थोड्या वेळासाठी परत एकदा पलटी करतोय. बघा आपण तेलाचा गॅस पूर्ण मीडियम ठेवलेला आहे, ना फास्ट ना स्लो, हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा. फास्ट ठेवल्यानंतर फक्त एक बाजू किंवा फास्ट गरम होतो, शिज आतमध्ये तसाच राहतो.
कोणतीही जाळी न घेता केल्यामुळं कुठेही तुटलेला नाही, लक्षात ठेवा. आणि आपण ह्याला पूर्ण ब्राऊन व्यवस्थित फ्राय करतोय, जेणेकरून आत पण व्यवस्थित भाजेल आणि त्याचा टेस्ट छान येईल. प्लेटिंग अजिंक्य स्टाईलनं छान असे कुरकुरीत मस्त एकदम कडक परफेक्ट शाबू वडा तुमच्यासाठी. एकदा टेस्ट करा, तुम्ही करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आवडल्यास नक्की मला मेसेज न कळवा. Thank you, धन्यवाद.